जर एखाद्या स्त्रीचा पती मयत असेल आणि त्याची फॅमिली पेन्शन मिळवण्यासाठी त्याच्या कायदेशीर पत्नीला जर ते एखादं कार्यालय वारसा प्रमाणपत्र आणा तरच तुम्हाला पेन्शन मिळेल अशी मागणी करत असेल, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. फॅमिली पेन्शन म्हणजेच एखाद्या कर्मचाऱ्याच्या निवृत्तीनंतर, त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला मिळणारा हक्क म्हणजेच त्याची फॅमिली पेन्शन. परंतु काही वेळेला काही कार्यालयामध्ये असं सांगितलं जातं की तुम्ही कोर्टातून वारसा प्रमाणपत्र घेऊन या, मगच तुम्हाला पेन्शन मिळेल. परंतु कायद्याच्या दृष्टीने हे चुकीचे आहे. फॅमिली पेन्शन ही स्त्रीला तिच्या कायदेशीर पत्नी या दर्जामुळे मिळते. त्यामुळे जर ती पहिली पत्नी कायदेशीर पत्नी असेल तर तिला पेन्शनसाठी वारसा प्रमाणपत्र मागण्याची अजिबात आवश्यकता नाही. एका कायदेशीर पत्नीला फॅमिली पेन्शन मिळवण्याचा थेट अधिकार आहे. केवळ तिच्याकडून पेन्शन मिळवण्यासाठी वारसा प्रमाणपत्राची मागणी करणे हे कायद्याने ग्राह्य नाही, असे माननीय झारखंड हायकोर्ट यांचे Chintadevi versus State of Jharkhand and others असे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे जजमेंट आहे.